Audio Jungle.
नमस्कार, मी सचिन. आज तुमच्यासमोर मांडतोय कविवर्य विंदा करंदीकर यांची एक उत्कृष्ट अशी एक कविता, जिचं शीर्षक आहे घेता. मला आशा आहे की ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल, ह्याचं सादरीकरण ही तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि जर जर तुम्हाला का ते आवडलं तर अशा आणखी कवितांसाठी ह्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला ही अजिबात विसरू नका. चला तर मग ऐकूया घेता. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी. सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. वेड्यापिशा ढगांकडून वेडेपिसे आकार घ्यावे. वेड्यापिशा ढगांकडून वेडेपिसे आकार घ्यावे. रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी. भरलेल्याशा भीम्याकडून तुकोबांची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, देणाऱ्याचे हात घ्यावे. धन्यवाद.